चला मित्रांनो, आपण आज प्रत्येक परीक्षेला, महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या प्रत्येक परीक्षेला एक मार्काला विचारणारा क्वेश्चन, महाराष्ट्रातील विद्यापीठ. आज आपण महाराष्ट्रामध्ये सर्व विद्यापीठ घेऊया. पहिलं कोणतं, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणतं आहे, केव्हा स्थापन झालं, तारीख. चला करूया सुरू. मित्रांनो, 1857ला, केव्हा? 1857ला तीन विद्यापीठ स्थापन झाले. किती? तीन विद्यापीठ. भारतातील सर्वात प्रथम तीन विद्यापीठ स्थापन झाले, त्यातील मुंबई विद्यापीठ आहे, कोलकाता विद्यापीठ आणि मद्रास विद्यापीठ. विचारतात 1857ला भारतातील सर्वात प्रथम किती विद्यापीठ स्थापन झाले? तीन. कोणकोणते? मुंबई विद्यापीठ, कोलकाता विद्यापीठ आणि मद्रास विद्यापीठ. बरोबर. पण आता आपण आज महाराष्ट्राच्या विद्यापीठांचा अभ्यास करणार आहोत, कारण पोलीस भरती, इतर स्टेट गव्हर्नमेंटचे एक्झाम आणि TET यांना याच्यावर एक क्वेश्चन येतो. चला बघा, सर्वात प्रथम मुंबई विद्यापीठ स्थापन आली. कोणते विद्यापीठ? मुंबई विद्यापीठ. आणि विचारलं तुम्हाला पेपरला ठिकाण कोणतं आहे? मुंबईमध्येच आहे. आणि स्थापन केव्हा झालेले आहे? भारतातील पहिलं विद्यापीठ आहे ते. कोणतं? मुंबई विद्यापीठ. 1857ला स्थापन झालेलं आहे. आणि त्यावेळेस भारतातील गव्हर्नर जनरल म्हणजे व्हाईसराय लॉर्ड कॅनिंग होते. कोण होतं? Lord Canning. चला पुढे 2 नंबरचे विद्यापीठ आहे SNDT विद्यापीठ. SNDTचा फुल फॉर्म आहे मित्रांनो श्रीमती नाथुबाई दामोदर ठाकरसी. म्हणजे धोंडा केशव कर्वे यांनी 1916ला हे विद्यापीठ स्थापन केले आणि भारतातील पहिलं महिला विद्यापीठ आहे. कोणतं? SNDT. कारण की विठ्ठलराव ठाकूरजी यांनी या विद्यापीठासाठी 15 लाख रुपये दान दिलं होतं, म्हणून त्यांच्या आईचं नाव या विद्यापीठाला दिलेलं आहे नातूबाई म्हणून. आणि त्याची स्थापना झाली 1916ला आणि भारतातील पहिलं महिला विद्यापीठ आहे. कोणतं? SNDT. आणि हे कोणत्या जिल्ह्यात आहे विचारलं तुम्हाला, मुंबईमध्ये आहे.
पेपरला विचारलं, पहिलं महिला विद्यापीठ कोणतं? SNDT. कोणी स्थापन केलं? कर्वेंनी. आणि कुठे आहे ते? मुंबईमध्ये. पुढं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ खूप वेळा पेपरला विचारला गेलेला प्रश्न या. हे कोणत्या जिल्ह्यात आहे विचारतात तुम्हाला. हे कोणतं आहे? नागपूरला आहे. कुठं आहे? नागपूरला. पुढचं आहे सावित्रीबाई फुले विद्यापीठ. यालाच पूर्वी पुणे विद्यापीठ म्हणायचे, आता याचं नाव बदलून सावित्रीबाई फुले विद्यापीठ असे म्हणतात. हे भारत स्वतंत्र झाल्यानंतरून 1949ला महाराष्ट्रातील पहिलं विद्यापीठ आहे. विचारतात स्वतंत्रानंतरचं महाराष्ट्रातील पहिलं विद्यापीठ कोणतं? सावित्रीबाई फुले विद्यापीठ. आणि भारतातील मुंबई विद्यापीठ. कळलं? कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे जिल्ह्यात आहे. पुढं बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे औरंगाबादमध्ये आहे. कुठे आहे? औरंगाबादमध्ये. तसेच बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ विचारलं तुम्हाला तर ते रायगड जिल्ह्यात आहे. मराठवाडा नाव आलं तर औरंगाबाद, तंत्रज्ञानाला आलं तर रायगड. पुढे या, शिवाजी विद्यापीठ हे कोल्हापूरमध्ये आहे ठिकाण. पेपरला असं विचारतं मित्रांनो, विद्यापीठ आणि जोड्या लावा. पुढं संत गाडगे महाराज विद्यापीठ अमरावती. पुढे या, महाराष्ट्रातील एकमेव मुक्त विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे विचारतात, ते नाशिक जिल्ह्यात आहे. कोणतं आहे? नाशिक जिल्ह्यात. त्याचं नाव काय? यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ. कोणतं? यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कुठे आहे? नाशिक जिल्ह्यामध्ये. पुढे या, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, त्याचे नाव आता बदलून बहिणाबाई चौधरी विद्यापीठ. आत्ता लेटेस्ट प्रश्न विचारला गेला आहे तो. हे कोणत्या जिल्ह्यात आहे विचारलं तर जळगाव. कळतंय मित्रांनो? एवढेच विद्यापीठ करायचे, याच्या बाहेर प्रश्न विचारला जाणार नाहीत. पुढे या, अहिल्यादेवी विद्यापीठ सोलापूर विद्यापीठाचं नाव आता बदलून अहिल्यादेवी विद्यापीठ झालेलं आहे. आणि ते विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे विचारलं? सोलापूरला. पुढे या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ विचारलं तर रायगडमध्ये, मराठवाडा विचारलं तर औरंगाबादमध्ये. कळतंय मित्रांनो? पुढे या, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ कुठे? नांदेड. पुढचं विद्यापीठ आहे कवी कालिदास संस्कृत विद्यापीठ, नागपूर. पुढचं आहे महाराष्ट्र राज्य आरोग्य विद्यापीठ. महाराष्ट्रामध्ये एकमेव आरोग्य विद्यापीठ आहे आणि ते कुठे आहे? नाशिक जिल्ह्यात आहे. कळलं? आणि सर्वात शेवटचं विद्यापीठ कोणतं? गोंडवाना विद्यापीठ. कुठे आहे? गोंडवाना विद्यापीठ. हे काय? गडचिरोली जिल्ह्यात आहे. मित्रांनो, पेपरला विचारतात, महाराष्ट्रातील सर्वात प्रथम विद्यापीठ विचारलं मुंबई विद्यापीठ, भारतातील पण त्याचे. आणि स्वातंत्र्यानंतरचं महाराष्ट्रात पहिले विद्यापीठ विचारलं सावित्रीबाई फुले विद्यापीठ. आता विद्यापीठाचं ठिकाण विचारतात जोड्या लावायला. मुंबई विद्यापीठ मुंबई, SNDT Mumbai, Sant Tukdoji Maharaj Nagpur, Savitribai Phule Pune, Babasaheb Ambedkar Marathwada Vidyapeeth Aurangabad, Shivaji Vidyapeeth Kolhapur, Gadge Maharaj Vidyapeeth Amravati, Mukta Vidyapeeth Nashik, Bahinabai Chaudhari Vidyapeeth Jalgaon, Ahilyadevi Vidyapeeth Solapur, Babasaheb Ambedkar तंत्रज्ञान विद्यापीठ रायगड, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड आणि कालिदास कला विद्यापीठ नागपूर आणि आरोग्य विद्यापीठ नाशिक आणि गोंडवाना गडचिरोली. कळलं मित्रांनो? विद्यापीठावर प्रश्न विचारतात जोड्या लावायला किंवा कोणत्या जिल्ह्यात आहे ते आपण आज घेतलेलं आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. चला, लेक्चर संपूया.